नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. छानसा नवीन व्लॉग, बोलू काय बोलू काय समजना झाले. तर केस धुतलेले आहेत, येऊन बसले आणि आता अचानक एवढं म्हणजे बवाल झालेला आहे. तुम्हाला सांगते, चोरी झालेली आहे, ती पण इथं आर्मी कॅम्पमध्ये. तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण तुम्हाला सबूत देते. आवाज ऐका, कुठं झाले? माझ्यापासनं दोन ब्लॉक सोडून तिसऱ्या ब्लॉकपाशी इथंच झालेलं आहे आणि तुम्हाला सबूत दाखवते. खूप 1-2 रुपयाची नाही, 40 लाखाची चोरी झालेली आहे. सबूतसुद्धा देते आणि नक्कीच बघा. आणि खूप भयानक भीती वाटायला लागली मला तर.
ये all family member, all family member कृपया ध्यान दें, जब कभी छुट्टी जाते हो तो अपना कीमती सामान, गहना जेवर किसी के सहारे ना छोड़ें। आप लोग अपने साथ में लेके जाएं, क्योंकि आज का ही ताज़ा केस है। आज ये विक्रम विहार में अफसर क्वार्टरों में चोरी हुई है 40 लाख रुपए की। तो आप लोग कृपया ध्यान रखें, ताला तो डाल जाएं लेकिन अपने पड़ोसी के भरोसे अपना घर ना छोड़ें। अपना कीमती सामान साथ में लेके जाएं जब भी घर जाते हो। धन्यवाद।
बघा किती भयानक चोरी झालेली आहे. ही ड्रावर आहे ना, ह्या ड्रावरला सुद्धा खोललेला आहे आणि हे सर्व बघा तोडफोड किती केलेली आहे. आणि अलमारीचं पण बघा, हे बघा, हे पंचनामा चाललेला आहे. तर अलमारीमध्ये ही सगळे चोरानंच फेकलेली वस्तू आहे. तर ही भाव दिसतात ना आरशातले, ही पंचनामा करण्यासाठी फोटो वगैरे व्हिडिओ वगैरे म्हणजे फोटो क्लिक करायला चालले आणि व्हिडिओसुद्धा बनवायचं चाललेलं आहे. <coughs> तर बघा कशी अलमारी खुललेली आहे, तोडली असेल, काय केलं असेल, मला म्हणजे हे सगळं बघून विश्वाससुद्धा होईना. आणि पूर्ण घर आता आपण सुट्टीला गेलो तरी कसं सोडून जातो सांगा बरं. असं काय आतल्या साईडला कसं, ही बघा, म्हणजे का आपण चावी बिवी तर लावून जातो, पण एवढं अशी घटना घडेल म्हणून काय माहीत. पर्स वगैरे बघा कशी खोलून गेलेत, लॅपटॉप आणि इस्त्री बघा. आता ही टेडी बिअर बेडरूम आहे हे, आणि ह्याच्यावर बघा कपडे बिपडे, ते ज्वेलरीचे बॉक्स वगैरे कसे फेकून गेलेले आहेत. म्हणजे प्रत्येक रूममध्ये त्याने हात मारलेला आहे. आर्मीमध्ये फौजमध्ये असं होतं आहे तर किती भयानक घाबरायची. म्हणजे मला खूप म्हणजे खूप भीती वाटायला लागली हर प्रत्येक ही जागेवर. तर ही बघा आता ही इथं औषधं गोळ्या ठेवले, तो सुद्धा ड्रावर. म्हणजे आता ती जी पण आहेत ना घरवाले, ह्यानी बिलकुल हात लावलेला नाही. म्हणजे पंचनामा चाललेला आहे हो रूमचा पूर्ण. म्हणजे ड्रावर ही खोललेला आहे, तसंच ठेवलेलं आहे, कुठं हात लावायचा नाही, काय नाही. तर भयानक मला खूप म्हणजे ही घटना अशी घडली ना, ती बाहेर पण घडू शकत नाही तशी फौजमध्ये. आणि गेटच्या आतमध्ये कोणसुद्धा येऊ शकत नाही. मग कोण करतायत माहीत आहे का?
हे जादा करून ही कामगार वगैरे आपण खूप म्हणजे मयादया करतो ना, हीच लोक अशी करतात. पण आता ही भयानक घटना एकाची साजिश नाही, खूप लोकांनी असं मिक्स केलं असणार. आणि ही ज्वेलरी म्हणजे ज्वेलरी बॉक्स बघा, ह्याच्यात बघा ही सगळे पडलेत बॉक्सेस, ह्याच्यातली सर्व ज्वेलरी अशी काढून घेतलेली आहे. आणि ह्या रूम आहे आणि काय बघून आता काय समजनाच झालेलं आहे मला, अशी घटना कशी करू शकतात लोक. आणि सुरक्षित राहा जिथं पण आर्मी म्हणजे खूप अशी घटना भटिंड्यामध्ये पण घडलेली वाटतं. स्वतः काम करणाऱ्या बाया असतात ना, झाडू बिडू मारणारे, त्याच बायांनी अशी भटिंड्यात पण खूप मोठी घटना झालेली. दिवसाचंच दिवसा 10-11 वाजता वाटतं बायकांना सुट्टीला जातो ना, मग आपल्याला रोज ती कॅच करतात आणि परत असं करतात. तर ही ज्वेलरी बॉक्स वगैरे पूर्ण खाली करून गेलेत. आता बघा इथं कपड्यात दुसरा रूम आहे. आता प्रत्येक रूममध्ये काय ना काय घटना. ही पर्स बीस बघा, कपडे बिपडे कसे काढून फेकून गेलेले आहेत, बेल्ट लटकले, म्हणजे कुठल्याच वस्तूला हात लावलेला नाही. ज्वेलरी म्हणजे सगळ्या ज्वेलरी आहेत ना त्या काढून घेऊन घेऊन गेलेत. पैसे काय असतेली, आता माणूस सुट्टीला चालले म्हटले की हो पण आपलंच घर आहे ना, मग सगळी वस्तू तर घेऊन जाणार नाही की काय असेल, पैसे असतील, नाहीतर आता मॅडम लोकांचं आता गळ्यातलं म्हणा काय ना काय मुलांचं आपलं असतंच की रोडवर नेणं येणं किती भीतीचं पण आहे आणि कोण जादा करून ठेवत नाही. पण काय आता लोक इकडेच ठेवायला लागलेत कारण राहते तिकडं. तर आता ही दुसरी रूम ही बघा, इथं पण चकोट केलेलं आहे पूर्ण, म्हणजे प्रत्येक रूममध्ये प्रत्येक ह्याच्यामध्ये एवढं लांब आत घुसणारं हे जानकारीवाला कोण ना कोण म्हणजे असं आपलं कॅच करतात की इथं कोण राहतं, कसं राहतं, इथं हालचाल कशी आहे काय नाही, ही सगळी ना ही कामवाली खूप करतात. आणि खूप म्हणजे मी तर चहा पाणी खूप देत असते, चला गरीब आहेत म्हणून, पण आपण विचार करतो, पण अशी भयानक घटना घडवून ती निघून जातात. आपण जातो सुट्टीला, कधी जाणार आहे काय नाही, आपण तोंडात आपल्या राहत नाही, आपण बोलून टाकतो की आम्ही ह्या तारखेला जाणार आहे आणि परत येणार आहे. मग बघा ही अशी घटना करतेत मागं. तर त्यांना सगळं आपली रूममध्ये कामं करणारे नसतेत का. ही बघा आता ही दुसरी रूम, ह्याला पण कशी काढलेली आहे, ह्यात पूर्ण म्हणजे अलमारी खोललेली आहे, बेडवरचे सगळे इकडे तिकडे केलेले आहेत. आता आपल्या घरात इलेक्ट्रिकचं काम असतं, भिंतीचं काम असतं, काय नाही नळाचं असतं, आणि आता नाही आपली कसली पण कामं खूप असतात. मग आपण बोलवतो, आपण कसं बोलतो काय बोलतो, ती माणसं चारी बाजूने डोळे ठेवून कोण असतं, किती मुलं आहेत, काय आहे, ते सगळं विचार करूनच मग ही कामं करतात. मग त्याच्यानंतर आपण सांगून देतो की बाबा आम्ही चाललो आहे, लवकर कर, ही कर. तर आपली हीच चूक ती खूप मोठी बनती. छोटीशी आपल्याला वाटतं छोटीशी चूक आहे, पण खूप मोठी घडून जाते. तर ही अशी तुम्ही चूक करू नका आणि सावध व्हा. माझ्या फौजमधल्या जेवढ्या बहिणी आहेत, तर कोण का कामगार घेना, एक ज्या जागी कामाला येते त्या जागीच फक्त एवढं दरवाजा उघडायचा आणि तेवढ्याच पुरतं काम करून. मी तुम्हाला सांगते, मी स्वतःच अशी चुका करते. पण बघा ही दुसरी रूम आहे, ह्याच्यात पण सगळं त्यांनी म्हणजे हात मारलेला आहे. तर तुम्ही ज्या घरात कामं चालले तेवढंच ओपन करा आणि तेवढंच काम करून पाठवून द्या. जानकारी जास्त देऊ नका आपल्या घरातली, कोण आहे, काय आहे, कधी येणार, काय येणार, आपण कधी सुट्टीवर जाणार, ही माहिती बिलकुल देऊ नका. कारण आपण काय करतो, चला गरीब आहे आणि आपण खूप दयामया करतो की आपले आईवडील नाहीत, आपले जवळचे रिश्तेदार इथं कोण नाही, चला गरीब आहे, काम करायला आले, आपल्या घरी कामाला येत आलेत, चहा देऊ, पाणी देऊ, हे खूप असतं. तर ही बघा हीच घटना, त्यामुळेच ही अशी घटना घडती. तर तिथून बघा सामान घेऊन आलेत आणि ही वॉलेट बघा, म्हणजे वॉच बाहेर फेकला आहे, हे चाकू म्हणजे ती घराच्या बाहेरच्या इलाकात नेऊन त्यांनी टाकलेलं आहे असं सगळी वस्तू. आणि म्हणजे पंचनामा चालला ना, मग सगळीकडं ती बघतेत काय फेकलं आहे, कुठं गेलं हे सामान कुठं. मग पंचनामा करताना ही हडबडीत बाहेर फेकून गेली असतेली. घड्याळ पडला आहे पुढं बघा अजून काय तुम्हाला घावल. हा चाकूसुद्धा त्या माणसाने नेलेला आहे. मग रात्रीच्या हडबडी केली असेल, त्या हडबडीमध्ये ही वस्तू पडली. तर तुम्ही चूक करू नका, सावध राहा. जे आपल्यापाशी कामाला येतात, झाडू बाहेर रोडवर मारणारी, नाहीतर आपल्या घरात जी पण वारंवार मी आता दुबारा बोलते, तीच लोकं ही घटनाला साजेस देतात. तर चला ही बघा शिक्कंसुद्धा पडलेले आहेत, पैशाचे शिक्कंसुद्धा त्यांनी टाकलेले आहे. म्हणजे ते चुकून झालेलं आहे रात्री हडबडीत. तर आता हे सगळ्याचा पंचनामाच चाललेला आहे बरं का. तर मग आपण खूप चुक्या करतो. फौजमध्ये एवढं असं घडतंय तर जगायचं कसं आता आणि सुरक्षित महसूस करायचं कसं? कारण आता एक ऑलरेडी शाळेत एक मुलगा गेला, पर दिल्लीत आल्यानंतर मला खूप भीती वाटायला लागली, खूप म्हणजे खूप. काय सुद्धा ह्याच्या आधी मी कधीच हे असं बघितलेलं नव्हतं, ती मी बघते पण. आणि बघा आता मेकअप बॉक्ससुद्धा त्यांनी बाहेर आणून टाकलेला आहे इथं. तर बघा हे मेकअप बॉक्स आहे, ते मेकअप बॉक्साचं पण वाट लावली आणि कशी बाहेर फेकलेत. आणि प्रत्येक म्हणजे त्यांना म्हणजे जास्त दिसू नये, ती बॅग बिग भरली असेल, ज्वेलरी वगैरे सगळे काढून गळ्यातलं काय असेल सोन्या बिन्या दागिने दागिने भरल्यानंतर ही पण उचललं असेल, मग जास्त दिसलं की रस्त्यावर टाकून गेली. घराबाहेरच आहे, क्वार्टरच्या बाहेरचीच घटना म्हणजे टाकलेली ही सर्व चीज आहे वस्तू. मग त्याला कळालं असेल ना जास्त दिसतंय तर आपल्यापासनं जानकारी होईल. तर तुम्ही प्लीज काळजी घ्या आणि सर्व माहिती घ्या आणि हा व्हिडिओ शेअर करा. बघा किती महागात पडले सुट्टीला गेलेलं, तुम्ही ऐकलं सगळं, आवाजसुद्धा म्हणजे ग्रुपवर आलेला आहे आणि मला एका ताईने शेअरसुद्धा केलेला आहे. गायूनं माझं मंगळसूत्र वडलेलं आहे गळ्यातलं आणि जावई बापू नाही. मला सांगा, दिल्लीमध्ये आल्यापासून का नाही, मी आर्मीमध्ये आतापर्यंत असं कधीच ऐकलं नाही. मला दिल्लीमध्ये आल्यापासून का नाही ही भयानक घटना बघायला आणि ऐकायला स्वतः डोळ्यासमोर चाललेले आहेत. मी ह्याच्या आधी आर्मीमध्ये एवढं कधीच बघितलं नव्हतं. आणि ही कोण करतं माहीत आहे का? आणि एक तर आतल्या साईडला याला कुणालासुद्धा अलाउड नसतं. मग ही करतं कोण? लय भीती वाटते मला खूप. चला, अशी अशी घटना आहेत माझ्या बहिणीनो, तर सुरक्षित राहा. आपले सामान जे असं ते दादानी सांगितलं तसं करा. ठीक आहे, काळजी घ्या. नक्कीच तुमचे कमेंट कमेंट बॉक्समध्ये टाका.